निमित्त धिंगाणा ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग, गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. वैराग शहरामध्ये पथदिव्यांचे 35,000 रुपयांचे नुकसान. वैराग नगरपंचायतीच्या वतीने बार्शी सोलापूर रस्त्यावरती वैराग शहरामध्ये दुभाजकावरील पथदिव्यांच्या पॅनल बॉक्सचे नुकसान करून MCB आणि इतर इलेक्ट्रिक साहित्याची मोडतोड करीत सुमारे 35,000 रुपयांचे नुकसान केले आहे. 10 सप्टेंबर रोजी पहाटे स्ट्रीट लाईट बंद पडल्यानंतर नगरपंचायतच्या लक्षात आल्याने या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये अनोळखी इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत बार्शी सोलापूर रस्त्यावरील दुभाजकांमध्ये पथदिवे बसविण्यासाठी सुमारे 34 लाख रुपये खर्च करण्यात आले आहेत. अद्याप या योजनेला 2 महिने पूर्ण व्हायचे आहेत, त्याच्या आधीच अज्ञात इसमाने तोडफोड करून शासकीय मालमत्तेचे नुकसान केले आहे. ज्या वैभवामुळे वैराग शहरातील मुख्य भाग उजळून निघाला होता, तोच भाग या मोडतोडीमुळे आता अंधारात सापडला आहे. अज्ञात इसमांकडून सुमारे 5 ठिकाणी उभ्या असलेल्या पथदिव्यांवरील पॅनल बॉक्स फोडले आहेत. यातील MCB 5, AMP 5 आणि टायमर कंट्रोल 5 नुकसानग्रस्त झाल्यामुळे सुमारे 35,581 रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये वैराग नगरपंचायतीच्या वतीने अज्ञात इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.